Santosh Shinde official या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय गंभीर आहे. मतचोरीच्या विरोधात किंवा बोगस मतदान याद्याच्या विरोधात महाराष्ट्रात कधी नव्हे तो विरोधक एकत्र आला. खरं तर ही महाराष्ट्रासाठी फार चांगली गोष्ट आहे की झाडून बारीक सारीक विरोधक आणि मतदार म्हणून, खरं तर या भारताचे नागरिक म्हणून इलेक्शन या देशातली जी निवडणूक यंत्रणा सांभाळते, चालवते आणि या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्याचं एक फार मोठं योगदान जे निवडणूक आयोगाकडे आहे, त्या विरोधात सत्याचा मोर्चा मुंबईमध्ये मते मनसे असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सगळे भारतीय नागरिक असतील, आनंदाने खरं तर त्या मोर्चामध्ये, मेळाव्यामध्ये सहभागी झाले. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या मोर्चाचा फक्त उद्देश एवढाच होता की प्रत्येक मतदारसंघातली जी मतदार यादीची चोरी आहे, मतांची घुसखोरी आहे, जे चुकीच्या पद्धतीनं ज्या भागातले, ज्या गावचे, ज्या विभागातले ती लोक म्हणजे मतदारच नाहीत, मग ही मतदान आलं कुठून? कुणाचा बाप वेगळा आहे, एखाद्या घरात 20-25 मतदार आहेत, कुणाचं आडनावच वेगळं आहे, कुणाचे मुलांच्या आणि वयाचं काही ताळमेळ नाही, म्हणजे बापाचं वय कमी दाखवलंय, मुलांचं वय जास्त दाखवलंय. काही ठिकाणी म्हणजे एखाद्या टॉयलेटच्या पत्त्यावर 20-20 मतदार यादी त्या ठिकाणी नाव आहे. मी काल सुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या पत्त्यावर 25 ते 26 लोकांची त्या ठिकाणी मतदान यादीमध्ये नाव लागलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ जसं राज ठाकरेंनी दाखवलं होतं की काढा तो कपडा, दाखवा तो ढिगारा, याचा अर्थ असा होता की त्याच्या मतदार याद्या किंवा ते जे त्यांनी पुरावे आणले होते ते हजारो लोकांची नावं एका एका मतदारसंघामध्ये म्हणजे लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या 50-50 हजारांनी जर ही घुसखोरी मतांची मतदारांची झालेली असेल आणि ह्या लोकांना कोणच ओळखत नाही, म्हणजे त्या मोर्चातून काय सरकार विरोधात कोण बोललं का? प्रधानमंत्री, मुख्यमंत्री किंवा आमदार खासदार जे सत्ताधारी आहेत त्यांच्याबद्दल कोणी काही घोषणा केली का? अजिबात नाही, नथिंग.
मग भाजपच्या बुडाखाली आग का लागते? त्यांना का धडकी भरते? भाजपवाल्यांना का बुडबुडे येत आहेत? वाद निवडणूक आयोगाशी. तुम्ही काय निवडणूक आयोग आहे का? तुम्ही काय त्याचे प्रवक्ते का? तुम्ही काय त्याची दलाली करणार आहात का? म्हणजे तुम्हाला मतांची चोरी मान्य आहे का? घुसखोरी मान्य आहे का? आणि भाजपवाले जर इतके अस्वस्थ असतील, म्हणजे बघा ना, लग्न एकाचं आणि नाचतं येड्या भोकाचं, हे जे वाक्य आहे ते तुम्ही शब्दशः कसं घ्यायचं ते बघा. परंतु ते लग्न असतं एकाचं आणि हे विनाकारण नाचतंय. तसं मागणी लोकांची काय, पक्ष लोकांचा आवाज म्हणून हे नेते मोर्चा काढतायत, हजारो लोक सहभागी झाले आणि भाजपचे तीनपाट एक 22-23 लोक तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून अब्रू घालून घे, म्हणजे ज्यांची केंद्रात राज्यात सत्ता आहे ते 20-25 लोक 22 लोक जर म्हणजे मूक आंदोलन करत असतील पर्यायी, त्यांना पर्याय म्हणून यांचा, तर ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि मला हेच कळत नाही की भाजपने अस्वस्थ होण्याचं कारण काय. इलेक्शन कमिशनचा एक फार मोठा आदर आहे. इलेक्शन कमिशन या देशातली सार्वभौम एक केंद्रीय एजन्सी आहे, स्वायत्त संस्था आहे, जी या देशातल्या प्रत्येक निवडणुका हँडल करते. TN Seshan नाव आपल्याला माहिती असेल. TN Seshan यांचं नाव जरी ऐकलं तरी लोकांना धडकी भरायची का? आजही त्या इलेक्शन म्हणजे काळामध्ये, इलेक्शनच्या दरम्यान ज्या ज्या लोकांना इलेक्शन ड्युटी असतात, साधा क्लर्क असू द्या किंवा एखादा क्लास 2 क्लास 1 ऑफिसर असू द्या, इतके अधिकार असतात त्यांना. म्हणजे एखादा तहसीलदाराच्या हाताखाली काम करणारा माणूस असू द्या, पण त्याला पावर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याची जेवढी असते तेवढी असते. म्हणजे याचा अर्थ इलेक्शनच्या काळामध्ये प्रचंड पॉवर्स असतात. तशीच इलेक्शनच्या संदर्भात प्रचंड गोष्टी स्ट्रिक्ट पण असतात. तुम्ही सहज एक लाख 2 लाख रुपये घेऊन जावा कुठं बघा, ते जर त्यांच्या निदर्शनास आले तुम्हाला त्याच्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागतो, हे की हे पैसे माझे, तुम्हाला पुरावा दाखवावा लागतो. म्हणजे तुम्ही कुठून आणले, कुठं नेले, त्याचं बिल आहे का, ते कशासाठी काढले, कुठल्या खात्यातून काढले, मग तिथले नंबर काय, बँकेला विचारणा, त्या व्यक्तीची चौकशी प्रचंड. म्हणजे इलेक्शन कमिशन इतकी दहशत निर्माण करतं आणि जी आदरयुक्त आहे.
ते काही सोडू उगवत नाहीत आणि सरकारी अधिकारी असतात, त्याच्यामुळे कुणाला वावडं वाटायची पण गरज नाही. मला या सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट आपल्या समोर यासाठी मांडायची आहे की जर ह्या सगळ्या गोष्टी अजून पारदर्शक महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झाल्या पाहिजे. कारण काय माहितीये का, हा सगळा मतचोरीचा आरोप राहुल गांधींपासून आज विरोधी पक्षातले सगळे नेते महाराष्ट्रातले आणि देशातले का करतायत? कारण महाराष्ट्रात 70 लाख मतदान या विधानसभेच्या काळात बोगस झालं, जे की मतदार नाही, जे परराज्यातले आणि विस्थापित लोक आहेत. मग हे अचानक एवढं घुसखोरी करणारं मतदान सत्तेमध्ये पाशवी बहुमत कसं मिळालं? तर ह्या लोकांनी तेवढी मतदान त्या ठिकाणी नोंद केलेली आहे. आता ही जर अशा पद्धतीची मतचोरी असेल, घुसखोरी असेल, तर मग लोकशाही कशी टिकेल हो? मग का हिंमत लोकांची राहणार नाही या मुद्द्यावर बोलायची? का लोकांना वाटणार नाही की आपण या मुद्द्यावर बोललं पाहिजे? कारण ह्या गोष्टी तितक्या गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला निर्विवाद माहिती आहे. म्हणून मी सुरुवातीला जे म्हटलं, मी ज्या गंभीर विषयावर बोलतोय तो विषय या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिताचा आहे. तुम्ही आम्ही कुठल्या पक्षाचे, कुठल्या संघटनेचे, कुठल्या विचारधारेचे हे बाजूला ठेवा. आपण या देशाचे नागरिक आहोत, या भारताचे नागरिक आहोत, महाराष्ट्राचे रहिवासी आहोत आणि आपलं मत जे अमूल्य असतं. पक्ष आणि नेते जसं सोयीनं विचार बदलतात, पक्ष बदलतात, नेता बदलतात, मतदार मात्र प्रामाणिकपणे मतदान करतो. तो सुद्धा मत करताना कोण चांगला आहे आणि कोण वाईट हे ठरवूनच मतदान करत असतो. बरोबर आहे की नाही? मग हेच आपण जर प्रामाणिकपणे करत असू तर लोकांना आता भीती का वाटते? मी ही चर्चा का करतोय? फक्त त्याच्या अगोदर विनंती आहे की आपण जर सगळे हा व्हिडिओ पाहत असाल तर जास्तीत जास्त तुमच्या सोशल मीडिया हँडलवर शेअर करा की हा मुद्दा मतचोरी बरोबर ज्या निवडणुकीची लोकशाही म्हणजे चुकीच्या यंत्रणा वापरून जी धोक्यात आणली जाते त्याच्याबद्दल सुद्धा ही चर्चा फार महत्वाची आहे. ईव्हीएमच्या विरोधात आम्हाला बोलावं लागेल, व्हीव्हीपॅट अचानक बंद केलं त्याच्यावर चर्चा करावं लागेल, आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ह्यासाठीच्या आमच्या मागण्या आहेत आणि याचा धसका भाजपवाल्यांना आहे. म्हणून भाजपवाले जर विरोधकांनी ताकदीनं आंदोलन केलं तर इलेक्शन कमिशन अचानक वेगळा निर्णय घेईल आणि मग सगळं हातातून निघून जाईल. कदाचित ही भाजपला धास्ती असेल, कदाचित त्यांना या सगळ्या बाबतची शंका आहे असं वाटतं, म्हणून ते वाद निवडणूक आयोगाशी आणि निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखं भाजपचे तीनपाट नेते रोज वेगळे वेगळे माध्यमांसमोर चर्चा करतात. आता विरोधकांचा हा लढा खास करून कशासाठी आहे त्याची मी एक तीन कारणं सांगतो, ज्या आत्ताच मी त्या शब्दांचा उल्लेख केला होता. सगळ्यात महत्वाचं ईव्हीएम मशीन. मतचोरी किंवा मतदार यादीमध्ये घुसखोरी झालीच, निर्विवाद झाली, त्याला काही दुमत असायचं कारण नाही. पण ते मतदान करण्याची हिंमत कशामुळे वाढली? ईव्हीएम मशीनमुळे. ईव्हीएम मशीनमुळे बघा की खरं तर आपण मतदान करतोय, आपल्याच उमेदवाराला करतोय की अजून भलत्यालाच आपलं मतदान जातंय, याच्यावर पहिल्यापासून लोकांचा संशय आहे. आणि त्याचबरोबर याच ईव्हीएम मशीनवर सगळ्यांचा आक्षेप आहे की ज्या मी स्वतः उमेदवार आहे असं गृहीत धरा आणि मी मतदानाला उभा आहे आणि माझ्या सहित माझ्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी आमचं एक 20 मतदान आहे असं गृहीत धरा आणि मतदान केलं, आम्ही सगळे आनंदात होतो, घरी आलो आणि ज्यावेळेस मतमोजणी होती आपल्या माझ्या भागातले ज्यावेळेस मी किती मतं पडली ह्या वेळेस बघितली तर मला म्हणजे मतदारसंघात किंवा माझ्या भागात किती मतं पडलीत हा तर मुद्दा बाजूलाच ठेवा, माझी जी 20 मतं होती माझ्या सहित तिथं जर मला 2-3च दिसत असेल तर माझी लोक मला एवढी वैतागलेली आहेत का, एवढा माझ्यावर संशय घेतील का, मला खरंच मतदान करणार नाहीत का? आणि 2-3 मतं पडलीत असं बऱ्याच मतदारसंघामध्ये बऱ्याच लोकांसोबत झालं. म्हणजे याचा अर्थ ईव्हीएम मशीन मधून काहीतरी गडबड केलेली आहे आणि सगळी मतं फिरलेली आहेत. कदाचित माझं जे उमेदवारी चिन्ह होतं ते दाबल्यानंतर करंट बसतो की काय अशी लोकांना भीती वाटत होती का, म्हणजे त्यांनी दुसऱ्याचं चिन्ह दाबलं. ही गोष्ट समजून घेतली पाहिजे ना. आणि ही जर गोष्ट तशी सत्य असेल, वास्तव असेल तर मग या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार कशा पद्धतीने केला गेला पाहिजे. म्हणून लोकांची धारणा झाली की आपण जे मतदान करतोय हे आपण निपक्षपातीपणे करतोय, आपण चांगल्या माणसाला निवडून देण्याचा प्रयत्न करतोय, सत्तेमध्ये चांगलीच माणसं बसली पाहिजेत आणि आपल्या भागाचा, विभागाचा, राज्याचा, देशाचा विकास झाला पाहिजे. तुमच्या माझ्यासाठी राष्ट्र सर्वप्रथम आहे. हे जरी तितकं निर्विवाद सत्य असलं तरी गडबड ही ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जर झाली तर तुमचा चांगला माणूस निवडून येणार नाही. जो पैशाच्या जीवावर सगळं विकत घेतोय आणि जो गडबडी करतोय तो जर सत्तेत बसला तर मात्र अवघड होतं. आणि याच्यावर आक्षेप आहे, लक्षात आलं का? या ईव्हीएम मशीनवर आक्षेप आहे आणि ते मतचोरीपर्यंत या सगळ्या गोष्टी आल्या. फ्रॉड लोक म्हणजे उमेदवार म्हणून उभे राहतात आणि निवडून येतात, चांगल्या लोकांना किंमत नाही. म्हणून हा जो जनसैलाब आहे तो त्या विरोधात आहे. म्हणून हा सगळा विरोध परत एकदा बळावेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ताधाऱ्यांचा 100% बाजार उठणारच आहे. सत्ताधाऱ्यांना यश तसं मिळणारच नाही. लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. लोकांना पैशावर विकत घेतलं तरच लोक कदाचित मतदान करतील अशी परिस्थिती, भीती सुद्धा आहे. म्हणून भाजपवाले किंवा सत्ताधारी हे वाद, जनतेचा वाद निवडणूक आयोगाशी आहे. हा लढा जनतेचा आहे, कुठल्या विरोधकांचा किंवा कुठल्या पक्षाचा नाही. हे सगळे भारतीय असल्यामुळं विरोधक हे याच्यावर एकमुखाने चर्चा करतायत. मिरच्या जर भाजपवाल्याला झोंबत असतील तर बाबांनो, तुम्ही सत्तेवर आहातच ना. आता झाले 2-3 टर्म, तुम्हाला सगळं देशात सत्ता आहे, राज्यात आता तुमच्या आत्ताचे देवाभाऊ तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. भले मागच्या वेळेस पहाटेला शपथ घेऊन काय फसवणूक झाली असेल वगैरे वगैरे बाकीच्या गोष्टी, परंतु तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेल्या व्यक्तीला परत अजून किती सत्ता पाहिजे याचा सुद्धा खरं तर सारासार विचार केला पाहिजे. बरं, तो विषय बाजूला राहू द्या. भाजपवाल्यांचा दुसरा प्रॉब्लेम काय, तर महाराष्ट्रामध्ये हे जे मतचोरीचं प्रकरण, कदाचित यांना अशी भीती आहे की आपले जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्याची जर व्यवस्थित चौकशी झाली आणि ज्या लोकांनी मतदान केलेलं आहे त्या लोकांची जर म्हणजे सगळी कुंडली काढली आणि त्या व्यक्तींवर जर शासन झालं तर सगळी म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळी पाळमुळं हे उघडी पडतील. म्हणून कदाचित यांना भीती असावी. म्हणून कदाचित भाजपवाले चवताळून या बोगस वोटिंगच्या या सगळ्या प्रकरणावर बोलतात. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा धोका काय माहितीये का सत्ताधाऱ्यांना, भाजपवाल्यांना, की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. ही तुमची माझी प्रत्येक भारतीय नागरिकाची इच्छा आहे की तुम्ही जर ईव्हीएम मशीन आणून सुद्धा जर घोटाळेच करणार असाल, मग बॅलेट पेपर काय वाईट होते, शिक्का तरी कळेल, तिथं बोगस तरी दिसणार नाही. तर बरेच जण काय म्हणतात, नाही नाही, पूर्वी जशा त्या बूथची बूथ सगळं पळवून न्यायचे आणि खोटे शिक्के मारायचे, त्यावेळेस सीसीटीव्ही नव्हते, कॅमेरे नव्हते. आता म्हणजे पदवीधर निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच होतात ना, तिथं CCTV under observation सगळंच असतं ना. देशाच्या राष्ट्रपती सुद्धा बॅलेट पेपरवरच त्यांचं मतदान होतं, उपराष्ट्रपतींचं होतं. म्हणजे राष्ट्रपती उपराष्ट्रपती जर अशा पद्धतीने निवडलं जात असेल, पदवीधर किंवा शिक्षक मतदारसंघाचे जे काही निवडणुका आहेत त्या सुद्धा तशाच निवडणुका लढल्या जात असतील, तर मग बॅलेट पेपरवर मतदान होऊन जाऊ द्या ना. ज्याला लोक कौल देतील त्याला देतील, लोकांना जे आवडेल ते आवडेल, पण लोकांवर विनाकारण लादून त्यांच्यावर त्या ठिकाणी बर्डन आणून, लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी जर जाणीवपूर्वक होत असतील तर मग ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला आणि त्याच्यावर बोललं तर भाजपवाले का घाबरतात? डर क्यों है? उन्हें डर इसलिए लगता है क्योंकि उनके मन में खोट है, उनके दिल में खोट है, उनके विचारों में खोट है. आणि सत्ताधाऱ्यांच्या विचारांमध्ये, शब्दांमध्ये किंवा कृतीमध्ये खोटारडेपणा असल्यामुळं त्यांना म्हणजे स्वतःला कावीळ असली की जग सुद्धा पिवळं दिसतं, तशातला हा सगळा प्रकार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे निर्विवाद यासाठी मला आहे असं सांगावं लागेल, कारण जर तुम्ही या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेणार नसाल आणि तुम्ही जर फक्त टीका करायची म्हणून, अहो बघा ना, त्या सत्याचा मोर्चा ज्यावेळेस निघाला त्यावेळेस भाजपवाल्यांनी किती टीका केली, त्याच्यात काय सत्ताधारी पक्षाने भाजपबद्दल काही म्हणजे सत्ताधारी पक्षांवर त्या दिवशी विरोधकांनी काही स्टेटमेंट केलं का हो? मुख्यमंत्रीबद्दल बोलले असतील, राजकीय भाषण होणार, परंतु तुम्ही मतचोरी जी आहे हे सरकार म्हणजे सत्ताधाऱ्यांनीच केली असं कुणी म्हणलेलं नाही. आणि ज्यांनी कुणी केली असेल ते त्याच्या आत्म्याला हे सगळ्या गोष्टी कळतील ना, त्याच्या लक्षात येईल. पण एखाद्याने बोगस म्हणजे मतांची चोरी तर केली, पण बोगस मतांची नोंदणी पण केली आणि तो माणूस निवडूनच आला नाही, त्याच्या तर मनाला किती वेदना होत असतील. मी तर चोरी 100% करून सुद्धा मला यश आलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ चोरांचा बाजार मांडला गेलेला आहे आणि सज्जनांचा दुष्काळ पडलेला आहे. त्याच्यामुळे विचारांची दिवाळी खोरी ज्या पद्धतीनं वाढलेली आहे त्याच्यातून हे सगळं घडतंय. मला असं वाटतं हे अजिबात सत्य नाही किंवा याला काही देणं घेणं नाही. म्हणून भाजपचे सत्ताधारी किंवा प्रशासनातले त्यांचे अंधभक्त, चेले चपाटे हे ज्या ऍक्शन मोडवर असतात किंवा विरोधकांवर टीका करायला किंवा मोर्चा काढला की ते एक डुचका आहे मुंबईतलं, म्हणजे मोर्चावर बंदी घाला किंवा अजून ह्यांचा मोर्चा होऊ देऊ नका, मग ह्याला अटक करा, त्याला अटक करा. अरे बाबा, तू जर कायद्याचा एक अभ्यासक विद्यार्थी असेल तर ज्या देशाच्या राज्यघटनेचं तू सतत नाव घेतो तसं त्याच राज्यघटनेने इतर सगळ्यांना ते जगण्याचे मूलभूत हक्क अधिकार दिलेत, त्यासाठी संघर्ष करण्याची पण मुभा दिली. तुम्ही आंदोलन करू शकता, हा लोकशाहीने दिलेला हक्क आहे. तुमचे हक्क अधिकार कुणी गोठू शकत नाहीत, अबाधित आहेत ते, तुम्हाला कुणी संकुचित करू शकत नाही. फक्त ते चांगल्या पद्धतीनं मांडले गेले पाहिजे, चुकीच्या पद्धतीनं नाही, कायदा हातात घेऊन नाही. हे साधं सरळ गणित प्रत्येकाला कळतच की. पण या सगळ्या गोंधळामध्ये भाजपवाल्यांनी निवडणूक आयोगाची सुपारी केल्यासारखं किंवा त्यांची हुजरीगिरी केल्यासारखं त्यांना शिव्या जर घालत असतील सगळे, तर ह्यांना का चटके बसतायत? हा सगळ्यात मोठा संशोधनाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आणि माझं वैयक्तिक प्रामाणिक आहे, जर मी मतदार आहे, तुम्ही मतदार आहात, आपल्या आसपासचे कुटुंबातले सगळी लोक मतदार आहेत, तर त्यांना कुणाला मतदान करायचंय हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. पण त्यांनी सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे ही तुमची माझी अपेक्षा आहे, शासनाची आयोगाची ती गरज आहे. किंवा जास्तीत जास्त मतदान झालं तर त्याला एक पवित्र मतदान करण्याचा आणि सगळ्यात महत्वाचं मी भारतीय नागरिक असल्याचा अभिमान सुद्धा वाटतो, वाटलाच पाहिजे. पण या सगळ्या गोंधळामध्ये मूळ मुद्दा बाजूला ठेवून जर भाजपवाले दिशाभूल महाराष्ट्राची आणि देशाची करत असतील तर सत्ताधारी तोंडघशी एक ना एक दिवस पडणार आहेत, हळूहळू घोटाळे बाहेर निघणार आहेत, चांगल्या गोष्टी, चांगले सत्ते बसणारी लोक सध्या ऍक्शन मोडवर आहेत आणि समता, समानता, बंधुता या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, गावखेड्यामध्ये राहिली पाहिजे. सगळ्या जाती धर्माची लोक गुन्ह्यागोविंदाने राहिले पाहिजे. विकृत लोकांना खड्यासारखं बाजूला काढून ठेवलं पाहिजे, चांगल्या लोकांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा जर एकंदरीत विचार केला तर मला असं वाटतं की ही येणारी निवडणूकच काय, कुठलीही निवडणूक चांगला माणूस, चांगला कार्यकर्ता कधीही निवडू देऊ शकतो. अन्यथा शेतकरी रस्त्यावर येऊन आंदोलन करतोय, कोणी दखल घ्यायला तयार नाही. कष्टकरी कामगार उद्ध्वस्त झालाय, कोणी बघायला तयार नाही. छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणारे वेगवेगळ्या टॅक्सने आणि महागाईने त्रस्तेत लोक तिथे यायला कोणी तयार नाही. आणि सगळ्यात महत्वाचा सर्वांगीण विकास हा मुद्दा जो असतो की याच्यातून काहीतरी चांगलं साध्य करता आलं पाहिजे, ते जर करता येत नसेल तर मग हा सगळा फसवणुकीचा कारभार सुरू आहे का, हे मला या माध्यमातून स्पष्ट मांडायचं आहे. म्हणून हा मी व्हिडिओ आपल्या माध्यमांपर्यंत आला किंवा हा व्हिडिओ आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. लोकशाही सगळ्यात महत्वाची आहे आणि जर मतचोरीने किंवा इतर गोष्टीमुळं मतावर दरोडा पडून जर खऱ्या उमेदवारांना अन्याय होत असेल आणि खोट्यांना जर निवडून दिलं जात असेल तर हे अत्यंत वाईट आहे, निर्दयी आहे. आणि त्याच्यासाठी जर आवाज उठवणारे जर वाईट ठरवले जात असतील तर सगळे सत्ताधारी एका माळेचे मणी आहेत हे ठणकावून सांगायला हा संतोष शिंदे कधीच म्हणजे मागं हटणार नाही. म्हणून विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा ट्विटर असेल, माझं व्हॉट्सअप चॅनल असेल, या सगळ्यांवर संतोष शिंदे ऑफिशियल किंवा सगळीकडे फॉलो करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा आणि या महाराष्ट्रासाठी, देशासाठी चांगल्या गोष्टी बोलल्या पाहिजे त्याचे साक्षीदार व्हा. धन्यवाद. जय शिवराय.